नमस्कार, Nathdeep's Kitchen आज आपण अगदी हॉटेलमध्ये मिळती तशी आणि पाच लोकांना पुरेल एवढी पावभाजी भाज्यांचं अचूक प्रमाण वापरून कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी सगळ्या भाज्या वजनी प्रमाणात सांगितल्या आहे. जर तुमच्या घरी पार्टी असेल किंवा तुम्हाला घरीच पावभाजी खायला बनवायची असेल तर त्यासोबत काही खास टिप्स सुद्धा सांगितल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर अधिक वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. इथे गॅसची फ्लेम कमी करून गॅसवर पातेले तापायला ठेवले होते. त्यामध्ये एक वाटी मी बटाटे टाकत आहे. बटाटे बारीक चिरून घेतले आहेत. वजनी प्रमाणात सांगायचं झालं तर दीडशे ग्राम मी ते बटाटे घेतले आहे. त्याचसोबत शंभर ग्राम मी यामध्ये गाजर टाकत आहे. यामध्ये टाकूया एक वाटी म्हणजे शंभर ग्राम कॉलीफ्लॉवर. आता यामध्ये टाकूया एक वाटी म्हणजे दीडशे ग्राम वटाणे. मी इथे फ्रेश मटर घेतले आहे, तुम्ही फ्रोझन मटर घेतले तरी चालतील. यामध्ये एक सिक्रेट भाजी टाकणार आहे, पण ती पुढे टाकूया. यामध्ये भाज्या व्यवस्थित बुडतील एवढंच पाणी वापरलेले, साधारणतः एक ग्लास पाणी मी इथे वापरलेलं आहे. यामध्ये मी पाव चमचा हिंग पावडर टाकत आहे. हिंग पावडर स्ट्रॉंग आहे स्मेलला, त्यामुळे मी इथे पाव चमचा टाकली. तुम्ही अर्धा चमचाही टाकू शकता. अगदी थोडंसं म्हणजे एक चमच्याला थोडं कमी मीठ टाकलं आहे. आता ह्या भाज्यांमधलं पाणी थोडंसं गरम झालं आणि त्याला नॉर्मल अशी उकळी फुटली की आपण यामध्ये अजून एक भाजी ॲड करणार आहोत, ती म्हणजे बीटरूट. इथे मी इथे मी पन्नास ग्राम फ्रेश बीट बारीक चिरून घेतलं आहे. ते या उकळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. उकळीच्या पाण्यामध्ये यामुळे टाकायचं कारण त्याचा कलर आणखीन छान खुलून येतो. पावभाजीमध्ये कोणताही फूड कलर यूज करायची गरज पडत नाही. पावभाजीला बीटनी कलर तर छान येतोच, परंतु बीट खायला पौष्टिक पण आहे. मुले असे बीट खात नाही, तर अशा सगळ्या प्रकारच्या भाज्या पावभाजीच्या निमित्ताने मुलांच्या पोटात जातात. आता यावर झाकण ठेवून मी एक सात ते आठ मिनिटं ह्या भाज्या शिजून घेणार आहे. भाज्या थोड्या ओव्हरकुक झाल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही कुकरला लावत असाल तर तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या. सात आठ मिनिट झाले आहे, आपण चेक करून पाहूया. बीटचा इथे मस्त कलर आलाय. जर तुम्हाला फार जास्त कलर नकोय तर थोडं बीट कमी वापरलं तरी चालेल. आता आपण भाजी हाताने दाबून बघूया. पाहू शकता भाजी इथे परफेक्ट शिजली आहे. मी तुम्हाला सगळ्याच भाज्या चेक करून दाखवते. इथे बघा वाटाणे पण व्यवस्थित परफेक्ट शिजले आहेत. आता इथेच ह्या भाज्या आपण मॅश करून घेणार आहोत. पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने ह्या भाज्या व्यवस्थित मॅश करून घेत आहे. भाज्या मस्त मॅश झाल्यात. तुम्हाला आवडेल तसं जास्त मॅश करू शकता भाजी, किंवा थोडी कमी मॅश केली आणि त्यामध्ये असे वाटाणे किंवा बटाटे थोडे थोडे दिसले तरी चालेल. आता आपण लगेच पावभाजी बनवायला घेऊया. पावभाजी बनवण्यासाठी मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती. त्यामध्ये एक चमचा बटर टाकत आहे. बटर सोबतच तीन पळ्या तेल टाकत आहे. बटर टाकल्या टाकल्या लगेच त्यामध्ये तेल टाकायचं, नाहीतर बटर करपल. इथे गॅसची फ्लेम कमी ठेवायची. यामध्ये लगेच आपण कांदा टाकूया. इथे साधारणतः दोन मोठ्या आकाराचे कांदे मी बारीक चॉप करून घेतले आहे.
कांदा आपल्याला थोडासा मऊ होईपर्यंत बटर आणि तेलामध्ये परतून घ्यायचा. पावभाजीमध्ये कधीच कांदा ब्राऊन होऊन द्यायचा नाही. आपल्याला हलकासा कलर ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये लगेच आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. इथे मी एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकत आहे. आलं लसूण पेस्ट ही कांद्यासोबत तेलामध्ये परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवून अगदी दोन ते तीन मिनिटं ही पेस्ट आपण परतून घेणार आहोत. पेस्ट चांगली परतली की त्यामध्ये आपण टाकूयात दोन मीडियम साईजच्या बारीक चॉप केलेला शिमला मिरची. शिमला पण यामध्ये चांगली परतून घ्यायची. शिमला चांगली परतली की यामध्ये टोमॅटो टाकूया. इथे मी दोन मोठ्या साईजचे टोमॅटो बारीक चॉप करून घेतले आहेत. इथे आपल्याला टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा, नाहीतर त्याचा आंबटपणा भाजीला येतो. टोमॅटो बऱ्यापैकी परतला की यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. यामध्ये मी एक टेबलस्पून लाल मिर्च पावडर टाकत आहे. ही मिर्च पावडर तिखट असल्यामुळे मी एक टेबलस्पून टाकले. तुम्ही हवं असेल तर तिखटाच्या प्रमाणानुसार जास्त कमी टाकू शकता. यामध्ये आता दोन टेबलस्पून पावभाजी मसाला टाकूया. पावभाजी मसाला आपण भाजीवर भाजी शिजल्यानंतर वरतूनही टाकणार आहोत. आता हे मसाले सुद्धा यामध्ये व्यवस्थित आपण छान असे परतून घेऊया. मसाले परतले की हे सुद्धा आपण मॅशरनी मॅश करून घेत आहोत. आपण भाज्या तर मॅश केल्याच आहे, पण इथे टोमॅटो शिमला मिरची व्यवस्थित मॅश करून घेतली तर ती भाजीमध्ये छान लागते. पावभाजीची ही सुकी ग्रेव्ही मी दोन चमचे साईडला काढून ठेवत आहे. आता यामध्ये टाकूया आपण मॅश केलेल्या भाज्या. भाज्या घालून याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हा मसाला भाज्यामध्ये सगळीकडे मिक्स झाला पाहिजे. हे बघा, मी याला मिक्स केलं आहे, पण हे खूप घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे मी जे पातेल्यामध्ये आपण भाज्या शिजवल्या होत्या त्याच पातेल्यात पाणी घातलं आहे, त्यामुळे पाण्याचा रंग लाल दिसत आहे. बीटमुळे भाजीला लाल रंग आला आहे, पण जेव्हा भाजी तयार होते त्यावेळेस त्याला परफेक्ट रंग दिसतो. आता यामध्ये मी दीड चमचा मीठ टाकत आहे. आपण भाज्या शिजवताना सुद्धा मीठ टाकलं आहे, त्यामुळे इथे मीठ जपून टाकायचं. आता मीठही भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जशी जशी भाजी शिजत जाती तशी तशी ती घट्ट होत जाती. जर तुमची भाजी घट्ट झालीच तर थोडंसं कोमट पाणी वरतून करून यामध्ये ॲड करू शकता. इथे आपली पावभाजी परफेक्ट झाली, फार काही घट्ट नाही किंवा फार काही अशी पातळ नाही. यावर थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि एक छोटा चमचा पावभाजी मसाला आणि सोबतच यावर टाकूया बटर. पावभाजीची खरी मजा बटर सोबतच आहे, पण जर तुमच्याकडे बटर नसेलच तर तुम्ही साजूक तुपाचा वापर केला तरी चालेल. पाहू शकता तुम्ही इथे परफेक्ट अशी आपली पावभाजी तयार आहे. भाजीचा वासही मस्त येतोय. आता आपण लगेच पाव भाजायला घेऊया. इथे मी पाव भाजण्यासाठी जाडबुडाच्या पॅनचा वापर केला आहे. यामध्ये एक चमचा बटर टाकला आहे. या बटरवर आपण पाव भाजून घेऊया. इथे तुम्ही फक्त बटरचा वापर करून प्लेन पाव भाजू शकता, पण मी इथे सुरुवातीला जी ग्रेव्ही काढून ठेवली होती ती ग्रेव्ही टाकत आहे. त्यावर अगदी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे आणि मसाला पाव भाजून घेत आहे.
तुम्ही पाहू शकता इथे मस्तपैकी आपले मसाला पाव भाजून तयार आहे. इथे आपण आता पावभाजी सर्व करायला घेऊया. असे मसाला पाव सोबत कांदा आणि कोथिंबीर आणि मस्तपैकी भाजी, त्यावर थोडंसं बटर, एकदम भारी चव लागते. अगदी भन्नाट अशी चविष्ट आणि याचा वास पण खूप छान येतोय. अगदी घरभर वास दरवळेल. तुम्ही ही पावभाजी खायला अजिबात कंट्रोल करू शकणार नाही. तर वाट कसली बघताय? तुम्ही पण ही रेसिपी लगेच करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. Nathdeep's Kitchenमध्ये नवीन असाल तर Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही खात राहा, खुश राहा. धन्यवाद.